तर आज आपण दिशा व नकाशा हा विषय बघणार आहोत. दिशा व नकाशा बघत असताना आपल्याला दिशा माहीत असायला पाहिजे. आपल्या समोरची दिशा कुठली आहे, पाठीमागची दिशा कुठली आहे आणि आपल्या बाजूची दिशा कुठली आहे, हे जर माहीत असलं तर आपण जगभर कुठेही प्रवास करू शकतोय. तर सूर्य कुठल्या दिशेला उगवतोय आणि कुठल्या दिशेला मावळतोय? कुठल्या दिशेला उगवतो सूर्य?
पूर्व.
पूर्वेला. गुड. आणि कुठल्या दिशेला मावळतोय?
पश्चिम.
पूर्वेला. आता तुमच्या समोर हे मी डायरेक्शन काढलंय. इकडे पूर्व आहे, पश्चिम आहे, दक्षिण आहे, उत्तर आहे. हे झाले मुख्य दिशा झाली. त्याच्यामध्ये आपण उपदिशा पण देऊ शकतो. याचं त्याच्यामध्येच आहे उपदिशा. इथं काय आहे? आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य. ह्या पद्धतीनं हे उपदिशा आहेत. तिचं घर आहे, ती घरापासून पूर्वेला 2 किलोमीटर गेली आणि परत दक्षिणेला 1 किलोमीटर गेली आणि परत ती पश्चिमेला 2 किलोमीटर आली. तर सांगा ती घरापासून किती किलोमीटर अंतरावर आहे? 1 किलोमीटर. म्हणजे आपण ते मधलं डिस्टन्स काढलं. म्हणजे हे आपल्याला दिशा माहीत आल्यावर हे आपल्याला कळालं की ती 1 किलोमीटरवर आहे. त्याच पद्धतीनं तुमच्या समोर मी इथं खाली आखलेलं आहे, बरोबर? काय इथं डायरेक्शन आखलोय खाली, जसं आपली वर फुले आहे त्याच पद्धतीने डायरेक्शन आहे. आता हे आपण कृतीयुक्त घेऊयात. एका विद्यार्थ्याला बोलवूयात आणि मी त्याला सांगणार कुठल्या कुठल्या दिशेला जायचे, तो बघूयात व्यवस्थित जातो का, त्याला दिशा कळतोय का. हा, बघूया दिशा. आता शिकवलेली दिशा तुम्हाला कळाली? आता बघूयात त्याला दिशा कळतोय का, तो त्या दिशेने जातोय का. तर चला, कोण येणार अगोदर? हर्षवर्धन ये चल. हा, हर्षवर्धन इथं उभारलाय मध्यभागी. मी त्याला सांगणार की हर्षवर्धन तू पूर्वेला 2 पावलं जा. पूर्वेला, पूर्व कुणीकडे आहे? हर्षवर्धन चुकला, जा. फरहान, फरहान मध्यभागी उभा. हा, आता आग्नेयला 2 पावलं जा. आग्नेय, आग्नेय. हा, गुड. आग्नेयला तो गेला. आता तू पूर्वेला 2 पावलं जा. गुड. म्हणजे फरहानला दिशा कळालेली आहे. गुड. आता हा, सोनाक्षी उत्तरेला 2 पावलं जा. उत्तर कुणीकडे आहे? उत्तर. गुड. आता ईशान्यकडे जा. ईशान्य कुणीकडे आहे? ईशान्यकडे 2 पाऊल. गुड. आता तू मूळ जागी या, तुझ्या घरी, मूळ जागी तुझ्या घरी आहे. मूळ जाग तुझं घर कुठे आहे? घर कुठे आहे तुझं? हा, मध्यभागी तुझं घर आहे. गुड. मग हिला पण दिशा कळाली.
आयशा, तुझ्या घरी उभा. इकडे इकडे जवळ घे, ते दिशा दाखव त्यांना. राणूला बघूया दिशा कळती का? राणू, पूर्वेला जा दोन पावलं पूर्वेला. आता दक्षिणेला चार पावलं जात. दक्षिणेला कुठल्या दिशेला? आता तुझी दक्षिण दिशा. हा, जा दक्षिणेला चार पावलं जा. हा, दक्षिणेला उभारलीस तू. तिथून नैऋत्येला दोन पावलं जा. नैऋत्य दिशा कुठली आहे? हा, गुड. म्हणजे राणूला दिशा कळालेली आहे या पद्धतीने. हा, आदित्य, आदित्य जा. हे आपला विद्यार्थी आदित्य आहे. आदित्यला आता दिशा कळाली का बघूयात. आदित्य, उत्तरेला चार पावलं जा उत्तरेला. हा, तिथून तू दक्षिणेला जा. दक्षिणेला. हा, जा दक्षिणेला. तिथून वायव्येला जा, वायव्य. गुड. म्हणजे ह्या पद्धतीनं तो वायव्येवर उभारलेला आहे.